हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळेजण? मजेत ना? मी सुद्धा मजेतच आहे. तर आज ना आमचं असंच एका छोट्याशा कारणावरून भांडण झालं आणि माझं चुकलं हे मला पटवून देण्यात आलं. आणि आपलं खरं असूनही कोणी ऐकत नाही. मग अशा वेळेस काय होतं की आपलं मन खूप भरून येतं आणि त्यावेळेस आपल्याला वाटतं की कुणाकडे तरी मन मोकळं करावं. आणि मग काय, फोन उचलला, फ्रेंडला फोन लावला आणि सगळं काही ओकून टाकले. तुम्ही पण असंच करत असाल कधीतरी. कधी फ्रेंडला म्हणा, कधी शेजारच्यांना म्हणा, कधी आपल्याला जी व्यक्ती जवळची वाटते ना अशा रिलेटिव्जला आपण हे सगळं काही ना ओकून टाकतो. पण एक सांगा, यामुळे काही बदलतं का? आपलं दुःख, आपल्या मनाचा भार कमी होतो का? आपल्याला फक्त ना मन खाली करायचं असतं, कारण मनात खूप सारा पसारा झालेला असतो आणि तो पसारा आपल्याला खाली करायचा असतो. आपल्याला असं वाटतं की आपण असं कोणाला सांगितलं ना की आपलं मन असं खाली होईल, पण हेच जेव्हा आपण सांगतो ना तेव्हा आपले खरे प्रॉब्लेम ना क्रिएट होतात. कारण आपल्याला वाटतं ना की ते समजून घेतील आपण ज्यांना सांगतो आहे, पण त्यांच्यासाठी ना आपण जे काही सांगतो ना तो एक गॉसिपचा विषय बनून जातो आणि तोच विषय ते दुसऱ्यांकडे एक टिंगल म्हणून सांगतात, एक गॉसिप म्हणून सांगतात, एक मजेदार किस्सा म्हणून सांगतात. कधीतरी आपलीच गोष्ट ही मग आपण कधीतरी तिसऱ्या चौथ्याकडून ऐकतो ना, तेव्हा आपलं मन पूर्णपणे ना तुटून जातं. म्हणजे जी काही आपल्या मनाची शांती असते ना ती भंग होऊन जाते असं म्हणलं तर चालेल. कारण त्यावेळेस कळतं आपल्याला की प्रत्येक गोष्ट ही प्रत्येकाला सांगायची नसते. आजकाल लोकांना काय झालं आहे ना की दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललं आहे, दुसऱ्यांच्या आयुष्यात डोकावणं खूप आवडतं. म्हणजे की हिच्या घरी काय चाललं आहे, यांच्या आयुष्यात काय चाललं आहे, यांचं नातं तुटतं आहे का, यांची भांडणं होतात काय, कोण कोणाशी बोलतं आहे, ते किती कमावतात, ते काय काम करतात, असं वगैरे वगैरे बरंच काही. आणि आपण ना ते सांगतोही, कारण आपल्याला ना आता एक नवीनच कन्सेप्ट आली की ओपननेस, आपण त्याला ओपननेस म्हणतो की जर का असं आपण ओपनली कुणाला काही सांगितलं नाही तर आपण काही कुठला गुन्हा करतो की काय असं लोकांना वाटतं. आणि ना लोकं ना याच्यावरून आपल्याला जजसुद्धा करायला लागतात की हे ना आपल्याला काहीच सांगत नाही. पण मला एक गोष्ट कळते की प्रत्येक गोष्ट ना ही प्रत्येक व्यक्तीला सांगायची नसते, कारण प्रत्येक गोष्ट ना म्हणजे प्रत्येक व्यक्ती ना ती गोष्ट समजण्याच्या लायकीचा नसतो. म्हणजे यामुळे काय होतं ना, आपण आपली मनशांती जी असते ना ती गमावून बसतो. आणि चूप राहणं हे काही गुन्हा नाही आहे, काही कमजोरी नाही आहे. की ज्याला हे कळतं ना की चूप राहणं हे खूप मोठं आपलं ना एक हत्यार म्हणलं तर चालेल. आणि ही चूप राहणं ही गोष्ट ना ही काळानुसार वेळेनुसार येते, ती प्रत्येकाला ती गोष्ट जमत नाही. कारण प्रत्येक गोष्टीचं आन्सर करणं गरजेचं नाही, प्रत्येक गोष्टीची सफाई देणं गरजेची नाही. तुम्ही काय घेतलं आहे, कुठून घेतलं आहे, तुमच्या मुलांची शाळेची फीज किती, ते कुठल्या शाळेत जातात, तुम्ही कुठं फिरायला जाता, तिथं काय करता, हे प्रत्येकाला सांगायची गरज नाही. पण मात्र आपण ना स्पेशली हाऊसवाईफ की सगळ्यांना ना सगळं काही सांगत बसतो, जेणेकरून आपल्याला असं वाटतं की आपण ना खूप म्हणजे आपलेपणा दाखवतो आहे असं सांगून की मग लोकंसुद्धा ना आपल्याला याच्यावरून जज करायला लागतात आणि आपल्या दुःखाचं गॉसिप करायला लागतात. आपले जे प्रॉब्लेम्स असतात ना त्याचे टिंगल करायला लागतात, दुसऱ्यांना सांगणार आणि हे सांगून ना मग आपलं मनशांती, आपली प्रायव्हसी आपण गमावून बसतो मेन म्हणजे. कारण की आपण जेव्हा आपलं सगळं काही सांगत बसतो ना तर लोकं ना ते त्यांच्यापुरतं ठेवत नाही, ते दुसऱ्यांना, तिसऱ्यांना, चौथ्यांना असं सांगत राहतात आणि कधीतरी मग ते आपल्यापर्यंतसुद्धा येऊन पोचतं आणि तेव्हा खरं मन आपलं तुटतं. म्हणजे आपल्या मनाला खूप वाईट वाटतं. आपलं जे काही दुःख असतं, आपलं जे काही स्ट्रगल असतं, आपले जे काही प्रॉब्लेम असतात ना, हे प्रत्येकाची एक कहाणी असते आणि ते प्रत्येकाला सांगायची गरज नसते, कारण प्रत्येकजण ते समजण्याच्या, ते ऐकण्याच्या लायकीचा नसतो. म्हणून कमी बोला, कमी लोकांना सांगा, कारण प्रत्येक गोष्ट ना ही तुमची प्रायव्हसी असते, ती प्रत्येकाला सांगायची नसते. आता प्रत्येक हसणारा व्यक्ती आणि प्रत्येक ऐकणारा व्यक्ती जो काही ज्याच्याजवळ तुम्ही ते जे काही सांगता ना, तर तो ते काही समजून घ्यायला तो व्यक्ती ना त्या लायकीचाही असला पाहिजे. म्हणजे लोकांना ना तुमचे सिक्रेट्स जाणून घ्यायचे असतात. लोकं तुमच्याजवळ त्यासाठीच येतात, तुमच्यासोबत आपुलकीने त्यासाठीच बोलतात की त्यांना ना तुमचे सिक्रेट्स माहीत झाले पाहिजे, तुम्ही काय करता, तुमच्या आयुष्यात काय चालू आहे हे. आणि हे सगळे ना जे आपल्या जवळचे असतात ना तेच लोकं जास्त करतात. म्हणून आपले जे असतात ना त्यांना आपण आपलं म्हणून सांगतो, परंतु काय होते की हेच आपले ना त्या आपल्या स्ट्रगलचं, आपल्या दुःखाचं गॉसिप करतात आणि त्यांना ना छानपैकी असा विषय मिळून जातो. चहासोबत, खारीसोबत खाताना त्यांना अजून ते टेस्टी लागते आपल्या त्या गॉसिप करून, तिसऱ्या चौथ्यांना सांगून. आणि स्पेशली जेव्हा आपण हाऊसवाईफना आपल्या शेजारच्यांना म्हणा किंवा आपण तिला खूप जवळची फ्रेंड मानतो, आपल्या बहिणीसारखं मानतो, अशांना आपण ते गोष्टी सांगतो आणि काही दिवसानंतर ना तीच व्यक्ती, तीच स्त्री ना दुसऱ्या तिसरीला सांगते की ती ना खूपच इमोशनल आहे, खूपच जेव्हा तेव्हा रडतच असते, जेव्हा तिचं रडगाणंच असते, तिला काय तिचं घर, तिचा नवरा काही सांभाळताच येत नाही, तिची सासू सासरे सांभाळता येत नाही, असं काही तिसऱ्या चौथ्यांना ते सांगत राहते. आणि मग ना खरं ना आपण मनातून ना तेव्हा तुटतो, कारण की आपल्याला वाटतं की खरंच आपण एवढं हे कमजोर आहे का. आणि तेव्हा ना एक गोष्ट रिअलाईज होते की चुकलं त्यांचं नाही आहे, चुकलं आपलं. कारण हे सगळं काही बोलायला ना आपणच त्यांना चान्स दिलेला असतो. कारण की त्यांना ते हे गोष्टी माहिती नसतात. हे स्वतःहूनच आपण त्यांना आपलं म्हणून सांगितलेलं असते आणि हे गॉसिप करून, आपल्या दुःखाचं भांडवल करून त्यांनी त्यांचा आपलेपणा दाखवलेला असतो, नाही का? म्हणूनच आपल्या गोष्टी ह्या आपल्यातच ठेवा, कमी बोलायला शिका, चूप राहायला शिका. कारण चूप राहणं, कमी बोलणं हे काही मूर्खपणाचं लक्षण नाही आहे, तर हे खूप शहाणपणाचं लक्षण आहे. आणि ही गोष्ट जेव्हा कळते ना तेव्हा खूप वेळ झालेला असतो. आणि ह्या गोष्टींना मी खूप जवळून बघितलेल्या आहेत, म्हणून मला ही गोष्ट आज शेअर करावीशी वाटली माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी. कारण की चूप राहणंसुद्धा ना कधीकधी खूप गरजेचं असतं. प्रत्येक गोष्ट प्रत्येकालाच ओपनली सांगायची काहीही गरज नसते, बरोबर आहे की नाही? तुम्हाला काय वाटलं आजच्या व्हिडिओतून मला कमेंट्स करून नक्की सांगा. चला बाय.